शाळेतल्या आणि कॉलेजच्या मुलामध्ये वाढती नशामुक्ती, नशा जे आहे त्या संदर्भामध्ये पालकांना आपण काय आवाहन कराल?
सध्या शाळा आणि कॉलेज जे आहेत ते सुरू झालेले आहेत. तर अशा कालखंडामध्ये प्रत्येक पालकांनी आपल्या मुलाकडं विशेष लक्ष देणं गरजेचं आहे, कारण नवीन वर्गात गेल्यानंतर नवीन त्याचे मित्र संगत ही बदलल्या जाते. तर प्रत्येक पालकांनी आपला मुलगा शाळेत कधी जातो, त्याच्या शाळेची वेळ काय आहे, येण्याची जाण्याची वेळ कुठली आहे, तो शाळेत जाताना कुठल्या ठिकाणी थांबतो, थांबण्याचे त्याचे जे ठिकाणं आहेत ते नेमके काय आहेत, त्याचबरोबर त्याची संगत कुणासोबत आहे, त्याचा अभ्यासावर कसं लक्ष आहे, या सर्व बाबीचा पालकांनी लक्ष द्यायला पाहिजे. त्याचबरोबर वेळोवेळी अधूनमधून त्याची बॅगही चेक करायला पाहिजे. त्याचबरोबर त्याच्या बॅगमध्ये काय मिळतंय ते सुद्धा चेक करायला पाहिजे. तो आपला मुलगा जो आहे हा नकळतपणे हा नशेच्या आहारी जात गेलेला आहे काय याबाबत वेळोवेळी पालकांनी अतिशय दक्षपणे राहून खात्री करायला पाहिजे. त्याचबरोबर तो सुट्टीच्या दिवशी कुणासोबत जातो, त्याची संगत कुणासोबत आहे, संगतचे मुलं आहेत ते काय करतात, त्यांचा परिचय काय आहे, त्यांचं चारित्र्य कसं आहे, या सर्व बाबी ज्या आहेत पालकांनी सध्याच्या कालखंडामध्ये बघणं अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून आपला मुलगा हा कुणाच्याही वाईट संगतीत जाऊन नशा करणार नाही याची सर्व खबरदारी घेणे.
एक प्रशासन म्हणून तुमची भूमिका यामध्ये काय असेल?
आम्ही या संदर्भात <clears throat> वेळोवेळी कॉलेजमध्ये कार्यक्रम आयोजित करतो किंवा एखादे शिबिर लेक्चर त्या ठिकाणी नशापासून होणारे परिणाम जे आहेत त्या संदर्भात आम्ही लेक्चर आयोजित करत असतो. आता उद्याही आम्ही या बऱ्याच ठिकाणी लेक्चर आयोजित केलेलं आहे. आणि सध्या जे आहे 21 तारखेपर्यंत आमचे माननीय पोलीस अधीक्षक सर नवनीत कावत सर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाभर हा प्रोग्राम आम्ही नशामुक्तीचा अभियान जे आहे ते राबवणार आहोत. आणि त्या अनुषंगानंच परळी शहर पोलीस स्टेशन, संभाजीनगर आणि परळी ग्रामीण या तिन्ही पोलीस स्टेशनच्या वतीनं आम्ही विविध उपक्रमाचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. आणि उद्या एक रॅलीसुद्धा आम्ही आयोजित केलेली आहे. त्याचबरोबर कॉर्नर बैठका ज्या आहेत त्या आजही झाल्या आणि उद्याही कॉर्नर बैठका होणार आहेत. आणि छोटे छोटे जे कार्यक्रम आहेत ते सुद्धा आम्ही करणार आहोत.